मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. संविधान दिनाचे बॅनर फाडल्याने प्रबुद्धनगर वासियांचा सातपूर पोलीस स्टेशनवर मोर्चा. संविधान दिनाचे बॅनर अज्ञात समाजकंटकाने फाडल्याने प्रबुद्धनगर वासियांनी मोर्चा काढून सातपूर पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांना निवेदन दिले. यावेळी सातपूर पोलीस स्टेशनच्या आवारात मोर्चेकरी महिलांनी ठिय्या आंदोलन केले. सातपूर पोलीस स्टेशन आणि प्रबुद्धनगरमध्ये थोड्या वेळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मोर्चाकऱ्यांच्या ठिय्या आंदोलनामुळे सातपूर पोलीस स्टेशनच्या आवारात मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. बॅनर फाडणाऱ्या अज्ञात समाजकंटकाला लवकरात लवकर सातपूर पोलिसांनी अटक करावी, अशी मागणी मोर्चेकऱ्यांनी केली आहे.
आज काल रात्री आमच्या प्रबुद्धनगर येथे एक दुर्दैवी घटना घडलेली का संविधान दिनानिमित्त जे आम्ही प्रबुद्धनगरमध्ये सर्व जातीपातीचे लोक राहतात, कुठल्याही जातीपातीचे लोक असो, कोणामध्ये गटबाजी नाही, कोणी कोणी कोणामध्ये वाद नाही. आम्ही प्रबुद्धनगर हे गोळ्या मेळ्याने राहतो. सर्वांचं आमचं रविवारी संविधान दिनानिमित्त एक बॅनर लावलेला होता. त्या बॅनरवरती कोणी हल्लेखोरांनी दुर्दैवी असे ब्लेड मारून किंवा चाकू मारून किंवा कुठली तरी घटना करून ते फाडण्यात आलेले आहे. तर आमच्याकडे कुठं गटतट नाही किंवा आम्ही कोणाचे वादात वाद नाही. आम्ही सर्व गोष्टी जपतो. कुठले आमचे वैयक्तिक वाद नाही, वैचारिक वाद नाही. आम्ही राजकारण असो, कुठले असो, आम्ही सर्व एकत्रित काम करतो. आमच्या प्रबुद्धनगरच्या वतीने जो कोणी असेल त्याला आम्ही सोडणार नाही आणि धिंड काढल्याशिवाय राहणार नाही. आम्ही प्रशासनाला एकच विनंती करतो का तुम्ही कुठलाही न विलंब करता, न कोणाला राजकारण घेता आतमध्ये, आम्ही प्रबुद्धनगर राजकारण करणार नाही. याच्यावर जो कोणी असो त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, ही आम्ही प्रशासनाकडे मागणी करतो.
Okay, role.
काल रात्री कोणीतरी समाजकंटकांनी प्रबुद्धनगर येथे संविधान गौरव दिनाचा बॅनर लावेल होता आणि सर्व समाज आपल्या आपल्या घरी आनंद उत्सव साजरा करण्यासाठी हा अतिशय उत्साहाने रविवारच्या दिवशी हा सोहळा साजरा करण्यासाठी अशोकनगर या ठिकाणी जाणार होता. परंतु कोणीतरी समाजकंटकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान गौरव दिनाचा बॅनर फाडला, समाजाची भावना दुखावली, आमच्या माता रस्त्यावर उतरल्यात. मी सातपूर प्रशासनाला, इथल्या असणाऱ्या सर्व समाजाला जाहीर असं कळकळीची विनंती करणार आहे की जेणेकरून कोणीही याच्या नंतर कोणी असं कृत्य करणार नाही. यासाठी आम्ही सर्व आमच्या माता आहेत, सर्व तरुण मंडळ आहेत, सर्व या ठिकाणी खूप सकाळी इतकं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. परंतु आम्ही सांगितलं की शांतता ही बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की तथागतांचा धम्म हा शांततेचा आहे आणि शांततेच्या मार्गाने आम्ही सर्व लोक जाणारे आहोत. जो कोणी हरामखोर असेल त्याला तात्काळ पोलिसांनी, सातपूर प्रशासनाने पकडून त्याला सजा करावी, हीच आमची सर्वांची मागणी आहे.
माझं नाव दीपक दोंदे. सर्वात प्रथम सगळ्यांना जय भीम. आज इथे 99% समाज असतो.
आणि हेच कृत्य एखाद्या समाजकंटकाने केलं, समाजकंटकाने केलं म्हणजे त्याला कोणतंही प्रवृत्त केलं, कारण की कोणी करू शकत नाही, त्याला प्रवृत्त केलं. तर आम्हाला प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला एकच विनंती आहे का त्या समाजकंटकाला लवकरात लवकर आमच्याकडे द्यावानंतर तुम्ही त्याला अटक करावी, बस एवढीच एक विनंती आहे. जय भीम.
अजून अजून
आणि इतका वेळ लागत नाही. रात्रीची जी घटना झाली आहे ती सीसीटीव्ही कॅमेरा चेक करायला एवढा वेळ लागत नाही. तर आमचं जे म्हणणं आहे, प्रबुद्धनगरचे जे घटना झाली आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.